शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हळद पिकामध्ये आलेलो आहोत. आज आपल्या इथं जी आहे ही हळद चंद्राईमध्ये आपण इथं आलेलो आहे आणि आज आपल्याला खत टाकायचं आहे. तर खत फेकायचं कसं, तर त्यातपूर्वी आपण हा जो प्लॉट आहे हा प्लॉट आपल्याला थोडासा सूर्यप्रकाशामुळे आज पिवळट वाटत आहे, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे सारखा पाऊस असल्यामुळे याचे शेंडे जे आहेत, पानं जे आहेत हे पूर्ण आपल्याला थोडे पिवळट पिवळट वाटत आहेत आणि काही भाग त्याच्यातला थोडासा गर्द वाटत आहे. तर याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे कसं आहे माहिती आहे का? आता आपण इथं बघूया. आता हे जे पान आहे हे पान आपल्याला हिरवं दिसत आहे, हे पान हिरवं दिसत आहे, परंतु या पानातला हा भाग आपल्याला पिवळा दिसत आहे इथं, आणि इथं भाग आपल्याला हिरवा दिसत आहे, पुन्हा इथं हिरवा, इथं हे पूर्ण पानातलं अन्नद्रव्य जे असते हे पूर्ण आपल्या हळदीमध्ये कशा प्रकारे आपल्या गाभ्यामध्ये जाते. तर त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आता हे पानं आहेत आणि या पानामध्ये अन्नद्रव्य पूर्ण स्थायिक झालेलं आहे. तर हे पूर्ण या दांडी वाटे अशा प्रकारे हे असं गड्ड्यामध्ये जाते आणि गड्ड्यामध्ये गेल्यानंतर गड्डा मोठा होते, त्याला अन्नद्रव्य मिळते, जाड होते, रुंद होते, अशा लांबी वाढते त्याच्यावाली. हे सर्व अन्नद्रव्ये आपल्याला पानाद्वारे हे पीक साठवून ठेवत असते. तर आता बघा इथं आपण इथं या प्लॉटमध्ये आता 2 दिवसापूर्वी निंदन वगैरे केलेलं आहे, ज्याला आपण खुरपणी म्हणतो. आणि खुरपणी केली त्याच्यानंतर आपण इथं बेड पण मारले आहेत बेड मेकरने. बघा इथं बेड मेकरने आपण इथं बेड मारले आहेत, म्हणजे इथं बेड मारला आणि ही सर्व माती आपल्याला इथं इथपर्यंत गेली आहे. बघा हे पूर्ण माती गेली आहे, इकडं पण माती गेली आहे, आपण इथं बघू शकता. हे बघा अशा प्रकारे हे बेड मारल्यामुळं ही पूर्ण माती इथपर्यंत आपल्याला गेलेली आहे. हे बघा ढेकळं सर्व तुटून इथपर्यंत गेली आहेत आणि ही पूर्ण या हळदीच्या पलीकडे 4 इंचापर्यंत गेली आहे. आणि नळी जी आहे ही नळी आपल्याला इथं इथपर्यंत दिसत आहे, म्हणजे नळी ही दोन्ही हळदीच्या दोन्ही ओळीच्या मध्ये नळी आहे आणि त्या साईडनं पण बेड मारल्यामुळे इथपर्यंत पण माती आलेली आहे. आणि इथं एक नाली पडलेली आहे. नाली का पडली? कारण तिकडची नालीतली माती इथपर्यंत आली आणि या नालीतली माती बेड मेकरमुळं बेड पडल्यामुळं इथपर्यंत गेली. आता आणि मध्ये एक नाली पडली. तर आता इथं आपल्याला खत टाकायचं आहे. तर इथं खत टाकण्यासाठी आपल्याला आपण इथं आज खत मिक्स केलेलं आहे आणि आपण याला खुरपणी पण केली, गवत वगैरे वाढू नये म्हणून. कारण कधीही आपल्याला खत टाकायच्या आधी आपल्याला चांगल्या प्रकारे शेत स्वच्छ ठेवावं लागते आणि बेड वगैरे मारून घ्यायचे, जेणेकरून पाऊस जर झाला खत दिल्यावर तर हे नालीतलं खत हे पावसामुळं खाली वाहून जाऊ नये. तर त्यासाठी असे बेड जर मारले तर दोन्ही साईडला इथं माती या साईडला आणि या साईडला पण जाते आणि मध्ये नाली पडल्यामुळं दोन्ही साईडच्या तिथं खत आपलं साचून राहते आणि ड्रीपचं पाणी असो किंवा वरचा पाऊस जरी आला तरी ते खत थोडं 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 झिरपून आपलं बेडमध्ये आपल्या हळदीला पाहिजे तसं त्या प्रमाणात आपल्याला इथं मिळून जाते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं बघू शकता, आता आपण इथं खत मिक्स केलेलं आहे. आता इथं आपण 2 DAP घेतलेले आहेत. इथं 2 गोणी DAP, 1 गोणी युरिया घेतलेला आहे. 2 DAP, 1 गोणी युरिया आणि 1 गोणी पोटॅश आपण घेतलेला आहे. सोबत आपण इथं मायक्रोन्यूट्रन्स घेतलेला आहे.
हे बघा, मायक्रोन्यूट्रन्स घेतलेलं आहे आपण इथं 10 किलो आणि सल्फर घेतलेलं आहे इथं आपण 10 किलो आणि त्याच्यानंतर कोकल घेतलेलं आहे आपण इथं. हे म्हणजे याच्यात घटक जो आहे त्याच्यात घटक महत्त्वाचा घटक जो आहे तर तो सिलिकॉन आहे. तर सिलिकॉनमुळं काय आहे ते आपल्या पिकाला पाहिजे आपल्या प्लॉटमधले जे खतं दिले आहे ते परिपूर्ण खतं आपल्याला इथं मानतात. तर ते सर्वात महत्त्वाचं घटक आहे. आणि आता इथं हा जो प्लॉट आहे हा थोडासा पिवळट वाटत आहे. तर आपल्याला हे खतं दिल्यानंतर आपल्याला कॅल्शियम नायट्रेट हे आहे हे 6 किलो आपल्याला किंवा 10 किलो आपल्याला एकरी 8-8 दिवसाच्या फरकानं 2 वेळ द्यायचं आहे, जेणेकरून हे पान हिरवंगार होईल, जाड होईल आणि पानाची रुंदी ही जाड झाल्यामुळं त्याच्यात कुठलेही मावा, तुडतुडा किंवा पांढरी माशीचा अटॅक येणार नाही. कारण पान जाड झाल्यामुळं त्याच्या तोंडाची आणि असते रसशोषण करणारी, ही त्या पानामध्ये खुपसणार नाही. त्यामुळं पान जाड झाल्यामुळे खुपसलं नसल्यामुळं अन्नद्रव्य शोषणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला ड्रीपमधून कॅल्शियम नायट्रेट द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या या प्लॉटमध्ये आपण यावेळेस फर्टेरा किंवा वरटाको वगैरे काही टाकलेलं नाही, कारण मागच्या वेळेसच आपण 2.5-2.5 किलोच्या 2-2 बॅगा एकरी दिलेल्या होत्या. तर आता पुढच्या डोसच्या वेळेस आपल्याला ते फर्टेरा किंवा वरटाको द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं नियोजन करायचं आहे. आणि हा जो प्लॉट आहे हा आता खत देण्यासाठी तयार झालेला आहे आणि खत आपण मिक्स केलेलं आहे आणि खत आपल्याला आता टाकणं सुरू करायचं आहे. खत आपण परिपूर्ण इथं मिक्स केलेलं आहे आणि हा तिसरा डोस आहे हळदीचा. तर आता बघूया आपण, पहिले बेसल डोस दिला होता, नंतर दुसरा डोस दिला, आता हा तिसरा डोस आहे. आणि हा तिसरा डोस इथं मिक्स केल्यानंतर आता आपण हे बकेटमध्ये भरून आपण इथं दोन्ही बेडवर दोन्ही हळदीच्या लाईनमध्ये ड्रीपच्या नळीवर आपण इथं टाकत आहे. तर आपण इथं आता अशा प्रकारे दोन्ही लाईनच्या मध्ये असा हात घालून आपल्याला खत टाकणं चालू केलं आहे. हे बघा, अशा प्रकारे अशी मूठ घ्यायची आणि अशा प्रकारे इथं टाकायचं आणि दोन्ही मुठीच्या मध्ये गॅप नाही पडला पाहिजे अशा प्रकारे इथं टाकणं चालू आहे. कारण दोन झाडाच्या मध्ये जे अंतर आहे 4 इंच, 6 इंच, 9 इंच, 1 फूट, त्याच्यामध्ये हात घालून आपल्याला अशा प्रकारे दोन्ही लाईनच्या मध्ये आपल्याला खत फेकायचं आहे. मुठीने अशी मूठ फेकायची. आता हे काठापर्यंत खत आलेलं आहे आणि आता आपण अशा प्रकारे खत दिल्यानंतर आपल्याला याच्यावर आता पाऊस जर नाही पडला तर ड्रीप टाकून आहे आपलं, ड्रीपने पाणी पण सोडता येते. तर अशा प्रकारे खताचं नियोजन आपलं इथं हळदीचा तिसरा डोस जो आहे, बेसल डोस, दुसरा डोस आणि हा तिसरा डोस, अशा प्रकारे इथं नियोजन करणं चालू आहे. तर हे नियोजन आपण आज दिनांक 28/8/2024ला चालू आहे. हे बघा अशा प्रकारे.
अशा प्रकारे खत पडत आहे. आपण इथं बघू शकता. बघा इथं दोन लाईच्यामध्ये कशा प्रकारे खत पडत आहे. हे बघा, अशा प्रकारे सर्व खत पडत आहे. आणि पानावर जरी पडलं तर बुडाच्या पानावर पडलं तर पानं थोडीशी आपल्याला डागं पडले दिसतील, पण त्यामुळे नुकसान काहीच होत नाही, कारण खालचे पानं पिवळे पडून गळणारच आहेत, त्यामुळे धोका वगैरे काही नसतो. आता हा तिसरा डोस दिल्यानंतर आपण ड्रीप सोडायचं, कॅल्शियम नायट्रेट 10-10 किलो सोडायचं, जेणेकरून आपली हळद हिरवी गच्च होऊन जाईल आणि तिची रोगप्रतिकारशक्ती वाढेल आणि उत्पादनक्षम बनेल.